नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? तर मी सायली स्वागत करते तुमचं sanick vlogs आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर तुलसी विवाहाची मी शूटिंग केलेली आहे आणि व्लॉगची स्टार्ट केली नाही म्हणून आजच स्टार्ट करते. आणि आज मम्मी संचयचा तुलसी विवाह होणार आहे, तो तुम्हाला दाखवणार आहे. आणि काल आमचा झाला, तो पण व्लॉगमध्ये टाकणार आहे मी. तर तुम्ही बघत राहा कसा आम्ही तुलसी विवाह केला आहे.
बसा, गप बसा.
मला पण दाखव.
तकडंच उभी तिकडे हो. थांब थांब, पहिला मला स्वस्त काढू दे.
ते आहे ते साईडला बसवा येईल ते साईडला.
या अंगाने बसा, या अंगाने बस दिदे, या अंगाने बस दिदे. बाबू बाबू बसला म्हटलं.
बाबूने सोडला पाणी.
बाबू उभा राहा, तुला सांगता येई नाही. बस बस, तिथं सुका आहे तिथं बस.
तू बस, तू बस तिथं.
तू बस.
माझ्या हातावर मुतला.
मग तू दे घे.
येड्या.
बाबा तवरे आमच्याच बसायला. स्वस्तिक कंच्या मोठाशी करायचं.
ये बोटाशी.
हे बघ.
गडी.
गाडी तिथंच आहे, इथंशी नाही आवाची.
बस बस, काय नाही करी, बस.
बस तू.
बाप्पाची.
काय करते आई? काय करते?
आई. दीदी काय? आई बाप्पाची. हा बाप्पा करते ना आई.
या नाही भेटला
शांती करते ना.
काय बाबा?
चुना.
मग मी काय बोलते, चुना करू काय चुनाची?
मग चुन्याचा का नाही केला? एक पुरी, एक पुरी का लावा, मग चुनाचे लावा.
मग हाय आपला चुना.
मला पण पैसे.
थांब थांब थांब, देते, थांब देते. करा टाकू तो चुना हाताला फोर येतील.
फोड येते फोड.
अगं फोर येतील तरी नाही, फोर येवाला नाही झालं. थांब बाबू.
दीदी.
ना.
माझ्या कलर कलर.
हा कलर कलर झाला पण.
शी, काय बघ केला ही पोरींनी.
जा हातू जा, हातू जा, हातू जा, लवकर जा हातू.
नवरा नवरी.
आता
ते गणपतीचा स्टिकर करा, सरस्वतीचा राहू दे. तो गणपतीचा नंतर स्टिकर करा.
यो कसा बांधायचा आता?
हा, बांधत असाच.
ये आणायला लागल नाही.
सुत नाही लावला हो.
सूत काय लावलेला आहे, गोंडू पारायला लागल.
बाशिंग बांधणे.
आता इथं आम्ही कड्डापणी नव्हती, तर म्हणजे चोलीचा पण नव्हता, कड्डापणी होती. कापड घेतलेला नवीन, त्याचा तुकडा कापूनशी आणि कड्डापणी वगैरे ठेवून घेतलेली आहे त्याच्यात. आणि मग नंतर इथे आई ती पाच प्रकारची फळं भेटतात आईने, तर काय काय भेटलेलं, चिंच, आवला आणि बोरा तीनच भेटलेली. तर ती ती पण तुळशीन ठेवून घेतली. आणि मग नंतर तशी सगळं ठेवल्यावर तस्मैला बोर दिला खावाला. <laughs> आणि मग नंतर सगळं ठेवून घेतला त्यावेळी एक एक करून. कौशिक पण मागत होता, पण कौशिकला बोललो नको, कारण कौशिकने तर हाटी बिटी गिलाचा, म्हणून कौशिकला काय आम्ही दिलेला नाही आहे. आणि मग नंतर तशी हार आणि वेणी आणली होती आई. हार आई
बाबू त्या नको रे वाज.
वेणी घालून घेतली पहिली, न मग नंतर हार घालायला घेतला. तुळस आमची बारकुशीच आहे, त्याच्यामुळे ॲडजस्ट करायला लागते. ऊस वगैरे आधीच लावून घेतलेला, तर तशी हार पण घालून घेतला आहे. कौशिक आला, ते तुळशीचा ऊस म्हणजे तुळशीचा मामा असते, ते दोघा जण लागली त्याचे बोखं मोराला. एकाची पलीकडची पोरा दोन बिली, तर तो करेल तर तिला करायला पाहिजे असते हो ना, ती करेल तर याला करायला पाहिजे असते. शेवटीला त्यावेळी तुम्हाला तर ते ऊस मोरतीन तर ऊसी पोरा गप बसतील. लववला ते तुळशीचे मामा असला त्यावेळी. आणि काली पिशवीन काय आणलाय मोरला बघा, बोललो ना शेवटी मोरतीन तर ऊस गप बसतील. मग आई बोलल्या का वरतीच ठेवते पोरा काय आटपाच्या पलीकडचे आहेत, आणि मग त्यावेळी त्या वरती ठेवून घेतला.
बोंबील साफ करताना जेवायला.
तर इथंशी आई घेतला, दिवा वगैरे लावून घेतला आणि नंतर गाणी लावलं होतं. तर कौशिक आणि कौशिकचा पप्पा इथंशी डान्स करत होता. विनायक मालीचा सॉंग लागलेला, जावई रुसल्यान गो गाणी, त्याच्यावी दोघा जण नाचत होती मस्तपैकी. आणि नंतर कौशिक उतरला खाली नाचायला. कौशिकचा नाच बघू शकता पालाला. तर इथं कौशिकला गोल गोल डान्स आवडते म्हणून तो डान्स करत होती. आणि प्रसादाला आणल्या होत्या जिलेब्या.
तर त्याच्यानंतर मग आम्ही पण आता लग्न लावायला घेतला आणि कौशिकचा पप्पा नाचत होता. चंद्र पण खूप भारी आला होता त्याच्याशी, मस्त पौर्णिमा होती ना त्याच्यामुळं. आणि मग नंतर इथं गोलू सावी पण घेतलेला, सगळ्या बी एकच साऊंड लग्न लावायला घेतलेली म्हणून सोबत घेतलेली. आणि मग लग्न बिग्न लागत होता आमचा, मंगलाष्टके चालू होती. त्याच्यानंतर लग्न संपत आला. तिथं दुसऱ्यांचं फटाकडं वाजत होतं, त्यांची लग्न लागली म्हणून. आणि आमचा पण आता थोड्या वेळात म्हणजे झालेलाच आहे आमचा पण इथं लग्न. नाही माझ्या अंगावर तांदूळ होता, काय बोलशील. नंतर लागलं नाचायला. नंतर आम्ही पण घेतलं तशी फटाकडं वाजवायला, तुळशीनं पाऊस. त्याच्यानंतर चक्कर बिक्कर वाजवायला घेतलेलं आणि पाऊस वगैरे वाजवून झालं तर हे फटाकड्यांची माल लावायला लागलं. मी घरून पळालो कारण मला वाटते फटाकड्यांच्या मालीची भीती, मला भीती वाटली तर आत पळालो. गोलूची मम्मीच पण तिथं घाबरलेली. नंतर यशा न योगू मामू चालतं. यशाचा पण आता तुळशीचा लग्न झाल्यावर यशाचा पण होणार आहे. नंतर आम्ही तशी मना सुरसुऱ्या घेतल्या पेटवाला, म्हणजे मला पाऊस लावायचं होतं. तर सुरसुरी तास झाला पेटताचा नावच घेत नव्हती, काय बिचारीला झालेला. मना कटाला आला शेवटी. यांना बोलू तुमच्याशी पेटते का बघा, ते पण कटाले, यांच्याशी पण काही ती सुरसुरी पेटली नाही कारण टाईम झाला होता त्याच्यामुळे पेटत होती. मग मी शेवटीला दुसरी घेतली, ती पण टाईमच घेत होती. कारण नंतर मग पेटली एकदाची कशी तरी. मग मी पाऊस लावायला घेतला. तर पहिलावाला माझा काही लागलाच नाही, इजला. <laughs> नंतर एक दुसरा आणून दिला तिथशी, दुसरा पेटला. तर कौशिकची ना माझी खुशी बघा, खुशी. पाऊस बघ कसा लावलाय आपण मस्त मस्त. आणि मग आम्ही ते पाऊस लावून घेतला आणि दिन दिन दिवाळी करत होतो कौशिकने मी. आणि मग नंतर यांच्या आचाटपणा इतका काही यावी हातान घेतली माल, मग तीच जर आपल्या हातावर आली तर कत्ती हो जात आहे सांगल कोण. नंतर फटाकडं बिटाकडं फोडून झालं आमचं. नंतर इथं चक्कर घेतलेला हातान यावी इथं वाजवायला. चक्कर फुटला तो. आणि चक्कर फुटल्यानंतर इथं कौशिकचा डान्स आला सारखं बघा तुम्ही कसला कौशिक नाचतंय. तिकडून आली तस्मई. नंतर तस्मई आली टोपली घेऊन नाचायला, सुया घे दाबन घे. तर कौशिक लागला तिची वराला, तिने दिला दाजा माझी बरकी टोपली घेवाला. नंतर ही नाचायला लागली, जसा ती नाचत होती तसा येऊन नाचते.
तस्मईच्या डान्ससाठी खासी व्हिडिओ बघत राहा तुम्ही. आणि दोघा दंबच नाचली कौशिक आणि तस्मई. त्याच्यानंतर यांना बोललो का नारळ फोडून घ्या आणि मग नंतर घेतलं नारळ फोडला घेतला यावी. तर नारळ फुटला आमचा. पाणी तुळशीला टाकायचा तर जमिनीवर टाकला. त्यांना वाटलं का नारळ खराब आहे, तर खराब नव्हता, चांगलावाला होता. तुळशीने नारळाचा थोडासा तुकडा ठेवला आणि नाचायला लागला तिथेशी. गाडी लावली यावं साऊंड बोला मंगलाष्टक डायरेक्ट मस्त वाटते बघा.
हाय रे मी, हाय हाय हाय.
आणि चार ऊस ऊस
बाबा हाय, बाबा काय पळालाय?
मम्मी गणपतीला तुळशी लावत नाही ना, तर तो गणपतीचा बॅनर आहे असते, सरस्वती आहे गणपतीचा काराचा, गणपतीला ठेवत नाही म्हणून. बाशिंग बांधून कधी पुन्हा नवरा नवरी बांधायची. तू बाशिंग कशी बांधशील आता? ही
तू अंशू काय गेला रे?
सुताशी बांधायचा.
ए अंशू,
नवरी उभी राहिलेली आहे.
अरे नवरा नवरी बाशिंगा एकीच बाजूला काय खरं फसली
नवरी बरोबर.
अरे मग नवऱ्याची बाशिंगा एक बाजूला पाहिजे ना.
मिरचीची ठेव ठेवाचा काम कर, दुसरा नको काय करू.
झोपाशी उठला रे तो.
बाबा या.
नाही इथं बसले बाबा नाही. बाबा काय या?
तुम्ही सांगता पोराला नरवता न सांगता जा जा, न मग सांगता ये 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 ये.
आणशी बोलते हो असा.
आता सायलेंट धरून हो का रात्रीपासून
ब्लॉग बनवते ब्लॉग तुला आता.
पायांच्या हातात धरलं.
आता तुळशीच्या लग्नाला सुरुवात होणार आहे. पप्पू साऊंड सिस्टीम करतोय. अक्षता कोण वाटतंय आत्यास काय? तर आता इथं पप्पासनी मंगलाष्टके लावलेली आहे साऊंडवर, लग्नाला सुरुवात झालेली आहे. आणि कौशिकचं आमच्या वेगळाच चालू आहे काम. कौशिक सगळं तांदूळ संपवत आहे. धर बस धर बस धर मुठी मार धर मुठी मार. त्या सगळ्या तांदूळ संपवलं ना त्यांनी बहुतेक. असं लग्न चालू होता. अंशू पण होता. अंशू, पप्पू, आत्यास, मम्मीच न मी 5 वाजताच लग्न लावणार होती, कारण त्यांना बाहेर जावायचा होता आणि पौर्णिमा पण संपणार होती, म्हणून 5लाच लग्न लावून घेतला तुळशीचा. इथं किंजीला मी बोलवते तर आली नाही, वर्षी मला यरवते ती. तिथून आला आपला बनू मामा. बनू मामा आलेला आहे लग्न लावायला.
बघा बनवची स्टाईल.
राधा कृष्णाचं नाव घे. ए तो करावं नारळ फोडा.
तुळशीचा लग्न लागलेला आहे आता आमचे झालाय.
चला बसा जेवायला बसा चला.
जेव्हा लोक बसा. पप्पू जेवाची सोय काय केली? पप्पा इथं बघ जेवाची सोय काय केलेली आहे.
हा. जेवाची सोय गजानन भाईच्या टेरेस सोय केली.
तिथे जेवायला
गजानन म्हात्रे त्यांच्या टेरेस जेवाची व्यवस्था केली. जाऊन वाट बघत बसा, आम्ही येतो जेवण घेऊन तुम्हाला.
गाणी लावलेलं कौशिक नाचत होता पण थांबला बिचारा, कारण अंशुसा फटाकडे वाजवत होती, त्याच्यामुळे त्यांनी डान्स त्याचा सध्या तरी थांबवलेला आहे. पप्पासनी पण इथं नारळ फोडून घेतला आणि मग नंतर प्रसाद वाटायला घेतलेला मम्मीसनी. सगळ्यांना लाडूचा प्रसाद केला होता, आणला होता लाडू. तशी दादू दिवाळी मंगाशी झाली, तुळशीचा लग्न मंगाशी झाला ना, फटाका आता फुरते.
तिला गप्प बोल.
मामा येरा झाला येरा, आता फटाका फुरते. आता म्हणजे कत्ती वाजल्यानं दाखवते मी.
बाबू घरी रे.
9:45 वाजून गेले.
हा.
10ला 10 मिनिटं असताना फटांकर वाजवते.
नाही, तिथं ये, तिथं ये.
हे 15 इंच आहे काय?
हा हॅलो, राज काय मग सकाळच्या काय सुट्टी झाला आपले काय कसं आहे? लायसन आरसीबीचा मला फोटो पाठव. लायसन आरसीबीचा फोटो तुझा तुझ्या ड्रायव्हिंग लायसनचा फोटो आणि
काय फटाका आहे संपलं.
आता आता पाऊस.
बाबा बोल.
हे पाऊस चक्कर मी देते पटापट, थांब.
बाबा बाबा बोल.
हा.
ए ए ए नंतर
वाव.
वाव दादू वाव, इकडे चक्कर घे चक्कर.
वाव.
कसा आहे कौशिक?
वाव.
हा
असती चप्पल काय साहेब पाय चप्पल.
काय झालं का?
चप्पल दे माझी काय आहे?
वाव.
ते थांबायला इथे येतात सगळे.
मला वाटलं की फुटल.
असं होय.
हे तुलसी विवाह झालेला आहे. व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Bye bye.